पैसा तो दिया है उसको पचास हजार का पूरा तो दिया है हाँ पूरा दिया है उसका पैसा प्रॉपर कुछ ले वो पैसा मिल जाएगा तो मैं घोबार दूंगा कैसे मिल जाएगा पूरा तुम्हार कहते हैं हाईकोर्टा धमकी देता है हो सर आपण टायगर ग्रुप मधून बोलत आहे का आ, हा, सर हा बोलतोय ना बोला ना आ, सर मी तर पुण्यामध्ये गवजे मध्ये काम करत होता कोरोनाच्या आधी तर तिथं माझा एक ठेकेदार होता पीएमटी चा ठेकेदार आहे तो माझे पैसे देत नाही बर त्याला मी म्हणलं तू म्हणतो मी तुला पैसे देत नाही का पैसे द्यायचं कारण काय कारण असं झालं साहेब मी दोन माणसं आणलं माझ्या सोबत ते एक माणसाने माणसानी साईडवर चोरी केली होती काहीतरी मटेरियल तो ठेकेदारला माहित पडला ते जाऊन त्याच्याकडनं मटेरियल काढून नेले आणि काढून नेलं तर माणूस घरी गेला बर माझं दोन महिन्याच्या पेमेंट आणि माझ्या सोबत एक जण दुसरा माणूस होता त्याच्या पेमेंट आणि ज्याने चोरी केली त्याच्या पेमेंट आमच्या तिघांच्या पेमेंट दिला नाही त्यांनी बार। मी लगी बर आ, आ, तुन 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 तो तो मी त्यांना सांगितलं की बरं ठीक आहे तुम्ही ज्यांनी चोरी केली त्यांचं नको देऊ त्यांनी चुकी केली तर आपण काय मानू शकत नाही पण आमचं पेमेंट तर तू देऊन टाकतो मी तुला पैसे देत नाही किती दिवसाचे महिन्याचे पेमेंट दोन महिन्याचं का हो बर बर प्रॉपर कुठलं तुम्ही सरएमपी च्या आहे इथे पिंपले गुरु मध्ये कल्पतरू कलपत्रु पार्क मध्ये आहे माझ्या असं झालं साहेब आता मी चार वर्ष चार वर्ष झालं मी चार वर्ष जाऊ द्या कधी म्हणतो नाही देणार आता म्हणतो माझ्याकडे तुझे पैसेच नाहीये माझी बहिणीचं लग्न आहे एकतीस एप्रिलला ला आता माझ्या पैशाची गरज आहे आता ते पैसे द्यायला जात नाही तो म्हणतो मी पैसे देत नाही तुला तुला काय करायची कर हॅलो बोला ना टोटली पैसे किती राहिले तस माझ्या पर्यंत असेल माझे साठ हजार, हजार रुपये दोन महिन्याचं साठ हजार रुपये हो अच्छा अच्छा आणि काम काय केलं मी मिस्त्रीच काम करत होतो तिथं मिस्त्रीच का हो अच्छा तुमचं नाव सांगा मला सुशील कुमार पटेल याच नाव ओळखतो ना तो हो हो सुशील कुमार पटेल का हो सर पटेल आणि त्या समोरच्या कॉन्टॅक्ट लडकू लडकू पटेल ना लडकू पटेल हो तो पण पटेल तुम्ही पण पटेल बरोबर आहे साहेब पण तो माणूस ना नायक आहे की तुम्हाला काय सांगू साहेब मी त्याला एवढे रिक्वेस्ट केली की ठीक आहे त्यांनी माणसाने चोरी केली तर ठीक आहे तुम्ही त्यांचं पेमेंट नको देऊ माझं तर देऊन टाका माझी काय चुकी असेल तर तुम्ही मला सांगा ना मी तयार आहे माझ्या त्याचा तो म्हणतोय तुझ्या माणसा चोरी केली तर तुलाच पैसे तुझे पण पैसे देत नाही तो म्हणतोय मला डिबेट लागलाय मी कंपनीला जाऊन विचारला मॅनेजरला विचारला ला विचारलं आणि जीएम ला पण विचारलं साहेब माझ्याकडनं काय चोरी वेरीचं काय डिबेट आहे का ते म्हणले काय डिबेट नाहीये अच्छा म्हणजे त्यांच्याकडून काहीच नाही हाच नाटक करतोय का हो हाच नाटक करतोय तो म्हणतो तुला काय करायचं कर हायकोर्टला मी हायकोर्ट पर्यंत तुझ्या आहे हे कर असं धमकी देतोय अच्छा असं का सांगा नंबर मला बर नाईन फाईव्ह

हेलो लड़कू पटेल का हाँ सर मैं विशाल गुजर बोलते टाइगर ग्रुप महाराष्ट्र राज्य हाँ सर का सुशील कुमार पटेल सुशील हाँ. कुमार पटेल काम के ना तुम दो पेमेंट अड़कल दी नहीं हाईकोर्टा धमकी देता है उसको पचास हजार का दिया उसका पैसा प्रॉपर कुछ हाँ? अरे तो बोलतो कि तुम्ही पैसे दिले नहीं आणि हाई कोर्ट की धमकी देता है असं करन तसं करेन नहीं बोला ये एक दिन बोला मैं काम में था तो हमारे फोरमैन से बोलेगा कहा सिर्फ खून खून आएंगे तो घनीज लाएंगे वहां से ये बोला सुशील तो बोला हम पैसा ही चल लिया ना ये कैसे घनीज काम को मेरे को एक बात बताओ वो लड़का दो बंदा लेके आया था बराबर हाँ आ, तो दूसरा दु, दु, को, तो हाँ. लड़, को मिल गया मामा था ये निकाला था मैं रूम में आ गए बालू को तोड़ के निकाल दिया मैं पकड़ा और दिन कुछ नहीं बोला बोला मेरे को क्या पता ये हमारे रूम पे कोई धारे का सामान तो हमको मालूम नहीं पड़ेगा अच्छा ऐसा किया है चोरी उल्टा घुमा रहा था पूछो साहब लोग से कैसा घुमा रहा था पूछने का बंदा वो रहा है कि उसने तुम्हारा जो भी बड़े बड़े साहब है ना उसके साथ बातचीत हुआ है लेकिन उसके साथ को तुम ही झोलझाल कर रहे हो वो बोल रहा है कि कुछ डेबिट नहीं रहा उसका तो है ना उसका पैसा मेरा तेरा लाख रुपया घाटा था वो वही रखा कंपनी का, का इतना मैं क्या बोलते जर तुम घाटा है मुलायर ना उसको मामा का पैसा उसका हजार पचास हजार दे चुका है

पेमेंट किया बोल रहे हो ना हाँ तो उसका कुछ आपके पास होगा ना साहब खाता नंबर दिया था बराबर हाँ. तो से डरवा दिया था तो मेरे पास पोची था उसी उसी के दे दिया था तो दुकान से क्या फिर भी हिस्ट्री तो होगी ना तुम्हारे पास कुछ पाती हाँ चार पाँच साल हो गए साहब कौन हम रखे होंगे कहाँ पे कैसे अरे क्या घुमा रहे हैं क्या तू मेरे को